नमस्कार मंडळी, तर तुम्ही मस्तपैकी कालचा ब्लॉग बन बघितलाच असेल बरं का मित्रांनो. तर तिथून काय लगेच सकाळी हल्लेलो, इथं काय चार वाजेपर्यंत आलो असेल घरी, चार साडेचार वाजेपर्यंत. काय कालचा पण ब्लॉग तसाच नेहमी ठेवला, मी म्हटलं उद्या बनवाईल, पण काय लगेच यायचं होतं, तर त्यामुळे काय ब्लॉग बनवला नाही कालचा. आणि आज येताना पण इकडे गावाकडे गावाकडे काय ब्लॉग बनवला नाही, म्हटलं चला परत उशीर होईल, कारण का मी काल जातानाच बघा की आता मी हल्लेलो दोन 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 एक वाजेपर्यंत हल्लेलो, तर तिथं मला आठ साडेआठ वाजले, कारण का लय दमाने होतो ना, आणि ॲक्टिवा होते माझ्याकडं, तर तुम्हाला माहितीच आहे ॲक्टिवा होते. तर ॲक्टिवा ते आपल्या मावशीचे होते आणि माझे शाईन मी तिकडे लावलेले, मग पुण्याला त्यासाठीच गेलतो मी शाईन आणायला. तर बघा मस्तपैकी आपली शाईन आलेले आहे आता. काय पहिल्या व्हिडिओमध्ये पण असेल बघा माझ्याकडे शाईन, तर मग शाईन आणायला गेलतो, बघू शकता आपली गाडी. त्यामुळे काय यायला उशीर ते होईल, त्यामुळं काय ब्लॉग बनवला नाही. म्हटलं आपलं आपल्या मित्रांना म्हटलं मस्तपैकी घरी जाऊनच सांगावं कशाला गेलतो पुण्याला कशाला नाही. तर काय नाही मित्रांनो, एवढ्यासाठीच गेलतो शाईन आणायला. तर मित्रांनो आता इथून पुढं आपलं कंटिन्यू ब्लॉग येताल बरं का, कारण का जरा काही दिवस आजारी पण होतो, त्यामुळं काय ब्लॉग येत नव्हतं, काय नाही, व्हिडिओ पण बनवत नव्हतो मी, काय नाही, कारण का आजारी असल्यामुळं म्हणजे लय म्हणजे असं जरा पोटाचा आजार जरा होता, त्यामुळं काय व्हिडिओ बनवत नव्हतो, काय नाही काय नाही. तर आता इथून पुढं मित्रांनो मस्तपैकी व्हिडिओ येतील बरं का, आणि सपोर्ट करा बरं का मित्रांनो, सपोर्टची गरज आहे, त्यामुळे सपोर्ट करा बरं का. म्हण की तो पण बरं का, लय असते व्हिडिओ पुढे येतच नाही, आणि असे एकटे बोलायचं म्हणलं का नाही लय तोंड चालतं मग. हा चालतं का नाही तोंड? हा लय तोंड चालतं एकटे असलं ना, एकटा असा घरात बोलायचं म्हणलं एकमेकाला लय तोंड चालतं. कॅमेरा ऑन केला की मग काय गप्पच बसतं बघा पिल्लू. होय. तर चला मित्रांनो काय नाही, मस्तपैकी आलोय निवांत घरी बरं का. तर इथून पुढं आता आपलं कंटिन्यू व्हिडिओ येतील, त्यामुळं मस्तपैकी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करा, कारण का आपला व्हिडिओ टाकला की तुमच्यापर्यंत पोचला पाहिजे, त्यासाठी म्हणतोय काय. तर चला मित्रांनो मस्तपैकी आता इथून पुढे येणार आहेत आपले व्हिडिओ बरं का. हा तर चला बाय बाय. तर चला मित्रांनो बाय बाय.